जय मित्रांनो, swapna khakicha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, पोलीस भरती ही फेब्रुवारीमध्ये खरंच होणार का, हा प्रश्न तुम्हाला सुद्धा पडला असेल. तर तुम्ही इथं बघू शकता की पोलीस भरती फेब्रुवारीमध्ये सुरुवात होण्याची दाट शक्यता आहे. आता हे सकाळ पेपरमधली न्यूज आहे. बारा डिसेंबर दोन हजार पंचवीसला हे सकाळ पेपरमध्ये बातमी आलेली आहे. तर बघा काय पेपरामध्ये देण्यात आलेलं आहे की पोलीस भरतीसाठी फेब्रुवारीत मैदानी. आणि बघा आता तुम्हाला फेब्रुवारीमध्ये तयारीमध्ये राहायचं आहे. आपण पेपरामध्ये नेमकं काय दिले ते बघणार आहे की मे आणि जून, मे जून महिन्यात लेखी शक्य. तर तुमची जर मैदानी चाचणी फेब्रुवारीमध्ये झाली तर मित्रांनो तुम्हाला आतापासून एक ते दीड महिना भेटणार आहे आणि फेब्रुवारीमध्ये तुमची मैदानी चाचणीला सुरुवात होईल. तर तुम्ही जानेवारी एंडिंगला हॉल तिकीट येण्याची तुमची शक्यता आहे आणि तुमची फेब्रुवारीमध्ये एक्झाम ग्राउंडची होऊ शकते. तर तुम्ही फेब्रुवारीच्या तयारीने राहायचं आहे. तर बघा पेपरामध्ये काय देण्यात आलेलं आहे की पोलीस भरती, शस्त्र पोलीस, कारागृह शिपाई पोलीस, शिपाई चालक, शिपाई बँड्समॅन अशा पदांचा समावेश आहे. मैदानी चाचणीत गोळाफेक, आठशे व शंभर मीटर धावणे असे प्रकार असतात. मैदानी गोळाफेकसाठी उमेदवार तीन संधी मिळतात. आता हे बघा, हे आपल्याला मैदानीसाठी सांगितलेलं आहे. तर आपण थेट मुद्द्यावर जाऊ की राज्यात एका वेळेस लेखी चाचणी. आता मैदानी चाचणीनंतर मार्च सर्व पात्र उमेदवारांची लेखी परीक्षा राज्यभरात एकाच वेळी होणार आहे. मैदानी चाचणीत उत्तीर्ण असलेल्या उमेदवारांमधून एका पदासाठी दहा उमेदवारांची लेखी चाचणीसाठी निवड होईल. दरम्यान उमेदवारांना अर्ज भरताना एका पदासाठी एकच अर्ज करण्याचे आवाहन करण्यात आले होते. सध्या अर्जांची पडताळणी सुरू आहे. तर सध्या त्यांची अर्जाची पडताळणी मित्रांनो सुरू आहे. तर बघा पोलीस भरती हे फेब्रुवारीमध्ये नक्कीच होणार. तर तुम्ही फेब्रुवारीच्या तयारीनं राहा मित्रांनो. आता काही मुलांना वाटतं की लेखी हे खरंच फेब्रुवारीमध्ये होऊ शकते का किंवा पुढे जाणार. तर आपण हे फेब्रुवारीचा अंदाज धरायचा आहे किंवा तुम्हाला जानेवारीच्या एंडिंगची सुद्धा तयारी ठेवायची आहे. जे लहानसे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये त्यांची तयारी लवकर झाली तर तुमचे ग्राउंड हे जानेवारी एंडिंगमध्ये सुद्धा होऊ शकतात मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला तशा दोन्ही तयारीने राहायचं आहे. तर बघा, तुमची लेखी मार्च फेब्रुवारीमध्ये झाली तर तुमचं मार्च आणि एप्रिल हे ग्राउंड पूर्ण होऊन तुमचे लेखीसाठी कट ऑफ लागणं हे सगळ्या प्रोसेस होऊन जातील आणि तुमचे मे आणि मे जून महिन्यामध्ये एक्झाम होईल. आता फेब्रुवारीमध्ये बाकी जिल्ह्याचे ग्राउंड झाले तर मुंबईचं ग्राउंडसुद्धा फेब्रुवारीमध्येच होणार का? तर हा मुंबईचं ग्राउंड थोडं लेट होऊ शकतो मित्रांनो, कारण मुंबईचं ग्राउंड जो संख्या आहे मुंबईला फॉर्मची ते जास्त असल्याकारणानं मुंबईला थोडं लेट होऊ शकणार आहे. त्यानंतर तुम्ही बघ, तुमचे सगळे जिल्ह्यांची एक्झाम हे एकदाच राहील आणि मुंबईची एक्झाम ही लेट राहणार आहे. तर तुम्ही तशा तयारीनं राहा आणि तुम्हाला आतापासून पाच ते सहा महिने लेखीसाठी भेटणार आहेत. आणि तुम्हाला सध्या बघा ग्राउंडची चांगली तयारी करायची आहे. तुम्ही ग्राउंडला जास्तीत जास्त वेळ द्या. ग्राउंड व्यतिरिक्त वेळ तुम्हाला लेखीसाठी द्यायचा आहे आणि तुम्ही ग्राउंड तुम्हाला चांगले मार्क येण्यासाठी ग्राउंडला सध्या जास्त फोकस करा. जर तुम्ही ग्राउंडमध्ये क्वालिफाय झालात, ग्राउंडमध्ये चांगले मार्क घेतलात तरच तुम्ही लेखीसाठी पात्र ठरणार आहे. तर बघा मित्रांनो, तुम्हाला जे ग्राउंडची तयारी आहे ते तुम्हाला फेब्रुवारी महिन्याची ठेवायची आहे.